तुळजापूर लवकरच रेल्वेच्या नकाशावर, परिवहन मंत्री तथा पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली माहिती. महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी भक्तांच्या उत्साहाला उधाण. 28 ऑक्टोबर रोजी आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या 3295 कोटी रुपयांच्या नव्या रेल्वे मार्गाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच तुळजापूर हे तीर्थक्षेत्र रेल्वेच्या नकाशावर येणार आहे. याचा फायदा महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारतातील आई तुळजाभवानीच्या भावी प्रवाशांना होणार आहे, अशी माहिती पालकमंत्री तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. मंत्री सरनाईक म्हणाले की, केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त भागीदारीतून सुमारे 96 किलोमीटर लांबीचा ब्रॉड गेज लोहमार्ग तयार करण्यात येणार असून राज्य शासनाचा या प्रकल्पात निम्मा वाटा आहे. या लोहमार्गामुळे श्री क्षेत्र पंढरपूर बरोबर तुळजापूर देखील रेल्वेच्या नकाशावर येणार आहे. दरवर्षी लाखो भाविक, पर्यटक आई तुळजाभवानी दर्शनासाठी तुळजापूर येथे येत असतात. तसेच हा लोहमार्ग धाराशिव जिल्ह्यातून जात असल्यामुळे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होण्यास देखील मदत होणार आहे.